आई, ए आई, अगं मी बोलते. आई, मी तुझ्या घरी आली. आई, मी काय केलं? तू उद्या दवाखान्यात जाणार आहेस मला तुझ्यापासून वेगळं करण्यासाठी? काय तर मी एक मुलगी आहे म्हणून? नको आई, नको. आई, मला तुझ्यापासून दूर नको करूस ग. ते डॉक्टर तुला कसलं तरी औषध देतील आणि माझ्या या कोवळ्या देहाचे तुकडे तुकडे होतील आई, तुकडे तुकडे होतील. मी जगले तर कदाचित उद्याची कल्पना चावला होईल, द्रौपदी मुर्मू होईल, इंदिरा गांधी होईल. आई, नाही लागणार ग माझ्या लग्नाचा खर्च. सांग ना तिला, मी खूप खूप शिकेन, स्वतःच्या पायावर उभी राहीन. आई, पण मला या जगात येऊ दे ग, मला हे सुंदर जग पाहू दे. मुलगी नाही या धर्तीवर भार, मुलगी नाही या धर्तीवर भार, ती तर आहे जीवनाचा आधार, ती तर आहे जीवनाचा आधार.
नाही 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 करणार मी अबॉर्शन. मी माझ्या मुलीला जन्म देणारच. 3 वेळा, तीनदा. फक्त मुलगी आहे म्हणून या लोकांनी माझं अबॉर्शन केलं तर का? तर सासू म्हणे वंशाला दिवा हवा. मी म्हणते मुलगा म्हणजेच वंशाचा दिवा. जिच्या पोटी जीव जन्माला येतो ती मुलगी काहीच नाही. नाही, हा गैरसमज थांबवायला हवा. मी माझ्या मुलीला जन्म देणारच, जन्म देणारच आणि नक्की जन्म देणारच. मुलीचा जन्म हा कलंक नाही, मुलीचा जन्म हा कलंक नाही, तर ते एक वरदान आहे, तर ते एक वरदान आहे.
नाही नाही नाही, मला नाही करायचं अजून लग्न. अहो, माझं वय अजून 18 वर्ष पण नाही आणि तुम्ही माझं लग्न करायला निघाले. नाही, मला पुढे शिकायचं आहे, स्वतःच्या पायावर उभा व्हायचं आहे. एवढ्या लवकर लग्न करून मुलीला संसाराची अन मातृत्वाची जबाबदारी देणं हे शारीरिक व मानसिकदृष्ट्या योग्य नाही, हे लक्षात ठेवा. मी पुढे शिकीनच आणि स्वतःचं भविष्य स्वतःच घडवीन. मुलीच्या लग्नाची घ्या दक्षता, मुलीच्या लग्नाची घ्या दक्षता, 18 वर्ष होण्याआधी नका टाकू अक्षदा, 18 वर्ष होण्याआधी नका टाकू अक्षदा.
नाही नाही नाही, आजकाल फॅशन म्हणून झाकतात, तसाही माझा चेहरा झाकलेला नाही. मी कुणी बहनजी टाईपची मुलगी नाही. मी तर दोन वेळचं खाऊन राहणाऱ्याची मुलगी आहे. मी माझा चेहरा असा रोज झाकलेला आहे, कधी ओढणीने तर कधी रुमालीने. बघायचा आहे माझा चेहरा, बघायचा आहे माझा चेहरा, पाहू शकाल हा असा असा आहे माझा चेहरा भेसून. घ्या बघा, घ्या बघा. काय गुन्हा होता हो माझा, काय गुन्हा होता? फक्त त्या लफंग्या पोराला नाही म्हटलं म्हणून त्यानं माझा चेहरा असा करून टाकला ऍसिड टाकून. काय गुन्हा होता माझा, काय गुन्हा होता? चेहऱ्याची आणि अंगाची आग आग होत आहे, पण नाही, पण नाही, माझा चेहरा जरी विद्रूप झाला असला तरी स्वाभिमान अजून बाकी आहे. स्त्री असल्याचा आहे अभिमान, स्त्री असल्याचा आहे अभिमान, कारण बाकी आहे अजून स्वाभिमान, कारण बाकी आहे अजून स्वाभिमान.
ओळखलत मला? मी कधी आई, कधी बहीण, कधी सखी, कधी उत्तुंग भरारी. मी कोवडी साल एका धगधगत्या झाडाची, एका निरागस बाळाची. प्रत्येक मूल उमलण्याआधी त्याचं पालनपोषण करणारी मी. असा एक उत्तुंग झाड आहे ज्या झाडावर सर्व नाती अवलंबून असतात. पण जेव्हा स्त्रीवरील अत्याचाराची बाजू येते तेव्हा ही स्त्री शक्ती आदिशक्ती बनते, तेव्हा ही स्त्री शक्ती आदिशक्ती बनते. स्त्री अबला नाही, स्त्री अबला नाही तर ती आदिशक्ती आहे. स्त्री अबला नाही तर ती आदिशक्ती आहे.
स्त्री एक संवेदना.
स्त्री एक संपन्नता.
स्त्री एक परोपकारी वृत्ती.
स्त्री आहे विश्वाची शक्ती.
स्त्रीच आदिशक्ती. स्त्रियांना द्या इतका मान, स्त्रियांना द्या इतका मान, की वाढेल आपल्या देशाची शान, की वाढेल आपल्या देशाची शान.